नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण देठे आपल्यासाठी वेगवेगळी शेती अवजारं घेऊन येत असतो आणि त्याचीच माहिती घेऊन येतो. शिवाय शेतकरी मित्रांना आपण त्याची ऑफर पण काढून देतो. आणि पाठीमागं आपण एक ब्रश कटर पन्नास सी सी फोर स्ट्रोकची ऑफर काढली होती, ज्या ब्रश कटरची किंमत आहे साडे चौदा हजार, पन्नास सी सी फोर स्ट्रोक आहे. तर हे साडे चौदा हजारामध्ये ब्रश कटर आहे, पण ब्रश कटरबरोबर आपण काय काय साहित्य गिफ्ट देतो ते पण आपण जाणून घेऊयाच. तोपर्यंत आपले व्हिडिओ बघून आपले शेतकरी मित्र आलेत, कुठून आले त्यांचं नाव पण जाणून घेऊ. आपलं नाव सांगा.
नमस्कार सर,
नमस्कार.
माझं गाव आहे जत <clears throat> जलाल खुर्द वरून आलो आहे. ब्रश कटरसाठी आलो होतो आपण, की यूट्यूबवरून आपण सरांचे व्हिडिओ बघून मस्त वाटलं. आणखी बरेचसे असे काही इथे इक्विपमेंट भेटतात की आपण ब्रश कटरसाठी इथं आलेलो आहोत. ब्रश कटरसोबत आपल्याला बरेच आहेत, एक्सा ब्लेड आहे, रोटर वोटर आहे, सेफ्टीसाठी आणखी हेल्मेट वगैरे आहेत. असे बरेच काही साहित्य भेटतं आपल्याला.
साहित्य भेटलं मग त्यासाठी तुम्ही इथपर्यंत आला.
त्यासाठी इथं सरांचे व्हिडिओ बघून इथं आलेलं आहे आणि सरांनी आपल्याला भरपूर असे काही काही इक्विपमेंट दिलेले आहेत.
आता त्यांचेच मित्र सहकारी त्यांचं पण आपण जाणून घेऊ. आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव तुकाराम वसंत आयवळे. मी लोणारवरून राहतो. ते दाजी आपल्याला असं सकाळ चालते म्हणून असं म्हटले की ब्रश कटर एक का आणायचं आपल्याला, त्यांच्यासोबत आलो आपण.
तर मित्रांनो, पहिलं गवत कटिंग करायचं म्हटलं तर शेतकऱ्यांना ही साधनं नसायची. पहिलं कसं हातानं गवत कटिंग करायला लागायचं, वेळानं कट करावं लागायचं आणि एका एका साऱ्याला मला वाटतं दिवसभर जायचं. तर आता ही जी यंत्रणा आली ह्यामुळं काय होतं, एका एकराला दिवस जातो. आता दिवस म्हणता येत नाही, कारण एकराला दो दोन तीन एकर दिवसामध्ये आरामात होतं आहे. तर असं हे मशीन आहे आणि या मशीनला कमी खर्च लागतो. आता सरासरी आपल्याला जर मजुराचा प्रश्न घेतला तर मजुरी एका एकराला नाही म्हणलं तरी आपल्याला एक दहा बारा मजूर लागतात.
मजूर लागतात
दहा बारा मजुराचे तीनशे रुपये हजेरी धरले तर आरामात तीन हजार साडेतीन हजार रुपये खर्च होतो.
तीन तीन हजार रुपये खर्च होतो.
हां, मग हा प्रश्न शत सध्या शेतकऱ्यांच्या समोर आहे. आणि या मशनीनं सुरुवातीला हे नायलॉन रोप आहे बघा, ह्या नायलॉन रोपनं सुरुवातीला ज्यावेळेस दहा वर्षापूर्वी ब्रश कटर म्हणून हे कन्सेप्ट मार्केटमध्ये आला, बऱ्याच काही शेतकऱ्यांनी आधुनिक आहे ते आधी वापरला पण असेल, त्यांना माहिती पण असेल. आणि सुरुवातीला आम्हाला विचारायची ह्या ग म्हणजे दोरीनं कुठं गवत कट होतं का, ह्या दोरीनं गट ग कट होतं गवत, विश्वास पटतो तुम्हाला? <laughs> आता सुद्धा सध्या हीच परिस्थिती आहे. बऱ्याच शेतकरी मित्रांना आम्ही डेमो दाखवण्याचा प्रयत्न करतो. ह्या दोरीनं नायलॉननं गवत कट होतं का क कट होतं तर ह्या इंजिनचा आर पी एम आहे साडेसात हजार रुपये, म्हणजे साडेसात हजार आर पी एम एका मिनिटाला साडेसात हजार येडं घेतं हे इंजिन.
आर पी एम
आणि त्यामुळे एवढं स्पीड तयार होतं आणि त्या स्पीडमुळे गवत दिसल्या क्षणी गवत कट होतं असे.
कापलं जातं,
आता ह्याच्यामध्ये हे मशीन आहे, ब्रश कटर आहे, हे सगळ्यात टॉपचं मॉडेल आहे, पन्नास सी सी फोर स्ट्रोक आहे, होंडा टाईप आहे, म्हणजे सगळ्या ह्याच्यापेक्षा पुढचं मशीनच नाही आता सध्या मार्केटला. तर या मशीनबरोबर आपण काय काय शेतकऱ्यांना देतोय ते पण आपण ऑफरच्या माध्यमातून. बरेच शेतकरी म्हणतात की ह्या वस्तू ह्या गिफ्ट दिल्या असतात, म्हणजे गिफ्ट दिलेल्या वस्तूचं त्याचं व्हॅल्युएशन पकडलेलं असतं, बरोबर आहे, पकडलेलंच असतं मार्केटला. कारण आज कोण कोणाला फ्री द्यायला लागले. फक्त काय करतो आपण, ही जी वस्तू आहे ह्या रेटच्या कमी रेटमध्ये, म्हणजे तुम्हाला ह्या वस्तू आपल्याला आलेत तर ह्याच्यामध्ये अजून तुम्हाला काय एक्स्ट्रा बेनिफिट तुम्हाला देता येते, वस्तू देता येते, एकाच वस्तू मागं अजून तुम्हाला काय काय देता येतं. कारण मिळालेल्या होलसेल रेटमध्ये तुम्हाला डिस्काउंट देस तर वस्तू दिलेल्या कधी आम्हाला योग्य राहते त्या आणि तुम्हालाही ते परवडते त्या. अशा माध्यमातून आपण काय करतो, शेतकऱ्यांना एवढ्या सगळ्या वस्तू दिलेल्या आहेत. आज जवळजवळ टोटल अकरा इम्प्लिमेंट आपण ह्यांना दिलेल्या आहेत. तर तुम्हाला दोनच मिनिटामध्ये मोजून दाखवतो, तुम्ही बघू शकता. ह्या पन्नास C C four stroke brush cutter बरोबर आपण पहिली गोष्ट म्हणजे रोटावेटर दिलेला आहे. आता ह्या रोटावेटरमध्ये तुम्हाला चेनसॉ दिलेला आहे, परत साईडला पाडायचं पॅडी कटर दिलेलं आहे, piston, ring set, packing set, त्याच्यात काय साहित्य असतील प्लग वगैरे ते सर्व दिलेलं आहे. शिवाय ऐंशी दाती डायमंड ब्लेड दिलेला आहे, तीन दाती कटिंगचं ब्लेड दिलेलं आहे. ॲल्युमिनियम ट्रिमर म्हणजे हे fibre trimmer plus aluminium trimmer दिलेलं आहे. शिवाय टूलकिट म्हणजे टूलकिट पण एकदम भारी दिलेलं आहे बघा, ह्याच्यामध्ये पानं वगैरे तुम्ही बघू शकता, एकदम हेवी पानं आहेत. तर ह्यामध्ये दोरी बंडल दिलेला आहे, एक हँडग्लोव्ज, मास्क, गॉगल आणि हेल्मेट. म्हणजे शेतकऱ्यांना कुठेही गवत कटिंग करताना डोळ्याला तोंडाला काही इजा होऊ नये ह्यासाठी आपल्याला हे सर्व असं किट बनवलेलं आहे. हे जी जर तुम्ही मार्केट व्हॅल्यू पाहिली तर बावीस हजारापर्यंत सरासरी सगळी जाते. तर आपण फक्त आणि फक्त चौदा हजारामध्ये आपण शेतकऱ्यांना हे देतोय आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी ह्याचा बेनिफिट पण घेतलेला आहे. आपण जवळजवळ हे ऑफर काढून बरेच दिवस झालं आणि मला वाटतं दिवसाला किमान तीन चार शेतकरी तर आपल्याकडे किमान येतात आणि हे घेऊन जातात. तर आज त्यांचंही आपण स्वागत करू आणि धन्यवाद देऊया. आणि आपल्यालाही कोणाला लागायचं असेल तर नवक्रांती ॲग्रो पंढरपूरला नक्की तुम्ही व्हिजिट घेऊन घेऊ शकता. ह्याच्यामध्ये बॅकपॅक मॉडेल आणि साईड पॅक मॉडेल दोन्ही आहेत. फक्त बॅकपॅक पाहिजे असेल तर एक हजार रुपये कॉस्टिंग वाढते. धन्यवाद साहेब.
ठीक आहे, धन्यवाद सर.